मला इथे गाडी लावायची की अडचण होऊन तुम्ही हा पुढे दहा बारा करून गाडी लावून गेला मी घरला. इथे
वहाँ से वो गाड़ी सामने की, वहाँ से घसते गई उधर, वो डब्बा का उधर.
वो गाड़ी वहाँ पे गाड़ी बस ये गाड़ी वहाँ से लाए वो.
रिवर्स कसा लाया था क्या नहीं
वहाँ थी गाड़ी.
सध्या मी आहे अहमदपूरहून अंबाजोगाईकडे जाणाऱ्या हायवेवरती. गेल्या अनेक दिवसांपासून भरलेल्या गाड्या, वीट भरलेली असेल, त्यामध्ये रेती भरलेली असेल, या रस्त्याच्या कडेला उभ्या करतात. आणि ही ट्रक जे तुम्ही पाहताय, या ट्रकचा तुम्हाला मी पहिल्यांदा नंबर दाखवतो. MH 24 AU 3392 या क्रमांकाची ट्रक जी आहे अहमदपूर शहराकडे तोंड करून तोंड उभी राहिलेली होती. आणि ही जी आयशर कंपनीचा टेम्पो आहे MH 24 AU 5082, या दोन गाड्या या ठिकाणी उभ्या राहिल्या होत्या. परंतु या गाडीच्या मालकाच्या समोर त्यांचा चालक जो आहे, जो कोणी असेल, तर क्लीनर जो आहे त्यांचा, क्लीनरनी गाडी मागे रिव्हर्स घेतली होती असं इथले प्रथमदर्शी लोक सांगतायत. आणि ही गाडी घेत असताना त्याच्या गाडीचा ब्रेक निकामी झाल्याचं बोललं जाते. ब्रेक निकामी झाल्यामुळे पूर्ण डिवायडरवरती ते टायर चढलेलं आहे. आणि पुढे बघू शकता तुम्ही, याच गाडीखाली रिव्हर्स घेताना एका दुचाकीला पूर्ण चेंदा मेंदा करण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी, हे बघू शकता तुम्ही, हे ह्या ठिकाणी रस्त्यामध्ये जे उभी होती बाईक, त्या बाईकला रिव्हर्स घेता असताना पूर्ण चेंदामेंदा झाला. मात्र सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवित हानी झाली नाही.
नाही, हे लय देवानं चांगलं आहे.
का तुम्ही होतात का इथं? काका, तुम्ही होतात का इथं? तुम्ही हां हां हां
गाडी आहे, गाडी तर रोज थांबते आहे, एक नवीन नाही.
बर बर
ती ऑटोमॅटिक चालू झाली का त्या लेबरने घेतलं हे काही पता नाही.
बर.
हा, नाही, नाही, मला पता नाही.
बर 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 प्रथमदर्शी नागरिक माझ्यासोबत आहेत. जावेद भाई, नेमकं काय झालं इथला, काय प्रकार झाला नेमका?
मी जेव्हा गाडी लावून इथं वरी घरी घरामध्ये जेवायला गेलतो तर ह्याने रोज गाडी आणली पाठीमागून, पाठीमागे आयशर लागलेला होता आणि मोटरसायकल होती. एक अपंग मुलगा एक डब्यामध्ये बसलेला होता, तो कुदी मारून घरात गेलाय. असल्या लोक दारू पिऊन इथं गाड्या लावून या जर असं करत असेल तर अहमदपूरमध्ये लय अवघड आहे, कारण की हे रहदारीचा मार्ग आहे आणि एवढं ट्रॅफिक जाम आलं. मी त्यांना 10 वेळेस सांगितलं की गाड्या लावू नका इथं. परवा एक लहान लेकरू गाडीमध्ये आलं तसंच, तिकडून गाडी आली, डायरेक्ट मधून निघालं. त्यांना मी 10 वेळेस सांगितल्यानंतर बी त्यांनी ऐकणार झाले, तिथंच गाड्या लावल्यात.
एकूणच परिस्थिती जर पाहिली तर वाकी नदीपासून जो रोड मोकळा राहतो, याच रस्त्यावरती हे भरलेल्या गाड्या उभ्या केल्या जातात. हे मोठं पोलिसांपुढचं आव्हान आहे. खरं तर अनेक दिवसापासून इथल्या नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे मागणी केली होती की या गाड्या ज्या आहेत कुठेतरी पार्किंग करण्यात यावी, मात्र पोलीस प्रशासनाने सुद्धा या घटनेकडे लक्ष आजपर्यंत दिलेलं नाही, म्हणून ही घटना आज घडली आहे. येथील नागरिकात बोललं जात आहे. यापुढे तरी पोलीस प्रशासन विभाग रस्त्यावर थांबणाऱ्या वाहनांना त्यांच्यावरती काहीतरी लगाम लावतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
थाट राजेशाहीचा हॉटेल राजवाडा, व्हेज आणि नॉन व्हेज लवकरच येत आहे आपल्या सेवेत. रेड्डी complex, college road, Ahmadpur.
आवाज बहुजनांचा.